नमस्ते, गावरान तडकामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण शिकणार आहोत वर्षभर आपली चिंच टिकवायची कशी. हे आहे माझ्या आजीचे सिक्रेट. माझी आजी मस्तपैकी चिंचा सोलत बसली आहे आणि एकीकडे मला सांगते आहे की ही चिंच टिकवायची कशी वर्षभर. बघा कशी भरभर भरभर सोलतीये. प्रथम आपण वाळलेली चिंच घ्यायची आहे आणि तिची साल आणि चिंच अशी वेगळे करून घ्यायची आहे. चिंच एका बत्त्याने फोडायची, म्हणजे त्यातले चिंचुके आणि चिंच हे सेपरेट होईल अशा पद्धतीने. कारण चिंचोक्यासकट जर आपण चिंच ठेवली तर तिला किडे लवकर लागतात, ती लवकर खराब होते. म्हणून अशा पद्धतीने ती सेपरेट करायची आणि असे मोठे मोठे लाडू बनवून ठेवायचे. फायनली बऱ्याच वेळानंतर आमची ही चिंच फोडून झाली आहे आणि चिंचोके आणि चिंच सेपरेट करून एवढा मोठा कचरा साचला आहे. या कामाला वेळ लागतो, पण परत वर्षभर हात लावायची गरज पडत नाही. हे बघा केवढ्या मोठ्या चिंचा साफ करून झाला आहे, त्याची शिरा पण काढून झाल्या आहेत. आता वेळ झाली आहे खडे मीठ टाकायची. आजी म्हणते की चिंचेला नेहमी खडे मीठ टाकायचे, कारण कधी कधी चिंचा जर ओलसर असेल आणि आपण बारीक मीठ टाकलं तर तिला पाणी सुटते आणि चिंच लवकर खराब होण्याचे चान्सेस असतात. म्हणून कधी पण खडा मीठ टाकायची. खडे मीठ टाकून ही चिंच सगळीकडनं छान मिक्स करून घ्यायची आणि असे गोल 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 लाडू बनवायचे. एकीकडे मी पण आजीला मदत करते लाडू बनवण्यासाठी. बघा कसे छान छान गोल गोल लाडू बनले. अशा पद्धतीने सगळी चिंच गोळा करून तिला सगळीकडनं छान मीठ लावून गोल गोल लाडू बांधून ठेवायचे आणि एक दिवस अशीच उघड्यावर ठेवून द्यायची, झाकण ठेवून, आणि दुसऱ्या दिवशी काचेच्या बरणीमध्ये बंद करून ठेवून द्यायची. अशा पद्धतीने जर स्टेप बाय स्टेप केलं तर आपली चिंच वर्षभर टिकते. आता प्रश्न पडला असेल की या चिंचोक्यांचं करायचं काय? काही नाही, मस्त बारीक गॅसवर भाजायचे खमंग आणि येता जाता खात जायचे आणि उन्हाळ्याच्या सुट्टीसाठी आलेल्या पाहुण्यांना पण द्यायचे. Thank you.